ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकारला भाषांचं सक्ती करायची असेल तर पाठ्यपुस्तकात बोलीभाषांची करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. यासाठी ठाणे, रायगड जिल्ह्यातील आगरी आणि भूमिपुत्र साहित्यिकांनी मागणी केली आहे.
माझे मराठी भाषेची बनीस गो आगरी, कवा भेटते शेतान कवा भेटते सागरी. नमस्कार, मी सर्वेश तरे. खरं तर हिंदीला आपण मावशी बोलणं बंद केला पाहिजे, कारण की मराठी भाषेच्या खऱ्या बहिणी असतील तर त्या आगरी, कोळी, मालवणी, कोकणी, अहिराणी यासारख्या बोली भाषा आहेत. सरकारने जर सक्तीच करायची असेल ना तर ती आपल्या पाठ्यपुस्तकात या बोली भाषांचा समावेश केला पाहिजे. आणि या त्रिभाषा सूत्राविरोधात आणि हिंदी सक्ती विरोधात आम्ही सगळ्या आगरी साहित्यिक, आगरी ग्रंथालय चळवळीच्या वतीने येणाऱ्या 5 जुलैच्या मोर्चाला, मराठी भाषेच्या या मोर्चाला समर्थन देत आहोत. तुम्ही पण द्या. हिंदीची सक्ती खपून घेतली नाही, खपून घेतली जाणार नाही. बोली भाषा जपाची, बोली भाषा टिकवाची. जय मराठी.
सरकारला भाषांची सक्ती करायची असेल तर पाठ्यपुस्तकात बोलीभाषांची करावी अशी मागणी आगरी साहित्यिक सर्वेश तरे यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.